प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. ना आत्ताची एक ब्रेकिंग बातमी आपण अ, येवला शहरातून पाहत आहोत. आयशर ट्रक व मोटरसायकलचा समोरसमोर भीषण अपघात होऊन तीन जण गंभीररित्या जखमी झाल्याची ताजी माहिती आपल्या एस के नाईन येवला न्यूजवर आपण पाहत आहोत. सायंकाळच्या सु सात वाजेच्या सुमारास एंझोकेम हायस्कूल पाठीमागील टर्नवर आयशर ट्रक व मोटरसायकलचा समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये मोटरसायकलवरील कोपरगाव तालुका ब्राह्मणगाव येथील सुनील भिकाजी शिरसाट, त्यांची कन्या सा पूजा शिरसाट व मुलगा साई शिरसाट हे तिघे ब्राह्मणगाव येथे परत जात असताना ट्रकने समोरासमोर धडक दिली. या धडकेमध्ये हे तिघेजण गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय येवला येथे दाखल करण्यात आलेलं आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू असून एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान घटनास्थळी वाहतुकीची कोंडी झाली होती. यानंतर येवला शहर पोलीस घटनास्थळी दाखल होऊन वाहतूक सुरळीत केली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.